सर्वांना हरिओम. आज आपण एका वेगळ्या विषयावर चिंतन करणार आहोत. भाद्रपद महिना हा बुद्धिदाता, ज्ञानदाता गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करण्याचा महिना आहे. भाद्रपद महिन्यातले पहिले 15 दिवस अगदी उत्साहात, आनंदात, समाधानात आपण गणपती बाप्पाला घरोघरी आणतो आणि नंतर मग त्याचं योग्य वेळी, योग्य त्या काळी आपल्या वंशपरंपरेने चालत आलेल्या दिवशी त्याचं विसर्जन करतो. आणि त्यानंतर जो दुसरा पंधरवडा आहे तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपला हिंदू धर्म आपल्याला कृतज्ञता भाव शिकवतो. आपल्यावर ज्यांचे ज्यांचे अनन्यसाधारण न फेडता येणारे उपकार आहेत त्याला कृतज्ञता असे म्हणतात. आपल्यावर सर्वात जास्त उपकार जर कोणाचे असतील तर ते आपल्या पूर्वजांचे म्हणजे पितरांचे आणि ऋषीमुनींचे. आणि हा कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी भाद्रपद महिन्याचा कृष्णपक्ष किंवा त्याला वद्यपक्ष म्हणतात. हा कृष्णपक्ष पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. यालाच दुसऱ्या शब्दात श्राद्ध पक्ष किंवा महालय पक्ष म्हणूनही संबोधले जाते. हे 15 दिवस भाद्रपद महिन्यातले दुसऱ्या पंधरवड्यातले पहिला दिवस 15 दिवस म्हणजे पूर्वजांच्या आणि ऋषीमुनींच्या स्मरण तर्पणाचे दिवस, श्राद्धाचे दिवस. पण श्राद्ध म्हणजे तरी काय हो? तर श्राद्ध म्हणजे श्रद्धया यत क्रियते तत्, श्रद्धया यत क्रियते तत् म्हणजे श्रद्धेने जी अंजली अर्पण करण्यात येते. अंजली म्हणजे ओंजळ. श्रद्धेने जी ओंजळ अर्पण करण्यात येते त्याला श्राद्ध असे म्हणतात. ज्या पूर्वजांनी पितरांनी आपल्या हितासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्या कल्याणासाठी रक्ताचे पाणी केले, हाडाची काडं केली, त्या सर्वांचे श्रद्धेने स्मरण करून ते सध्या ज्या योनीत असतील त्या योनीत त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख होऊ नये, त्यांना सुख शांती लाभावी यासाठी पिंडदान व तर्पण करायचे म्हणजे श्राद्ध करणे. पितर या शब्दामध्ये पितृ असा मूळ संस्कृत शब्द आहे. या शब्दाचा अर्थ, पितर या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ किंवा पिता असा होतो. वैदिक साहित्यात पितरांना उद्देशून केलेल्या प्रार्थना आहेत. तैत्तिरीय संहितेत अशी प्रार्थना एके ठिकाणी केली आहे. हे पितरांनो, या पृथ्वीलोकात आम्हाला विविध पदार्थ आणि कल्याणकारक संपत्ती देऊन अनादी काळापासून जे गूढ किंवा भव्य मार्ग आहेत त्यांनी आपण पितृलोकी परत जाऊन आम्हाला सर्वश्रेष्ठ व वीर्यशाली संतती द्या. वैदिक आर्यांनी यमाला, यमदेवाला पहिला पितर मानलाय. ऋग्वेदात अत्यंत आदरपूर्वक पितरांचा उल्लेख केला आहे. तुम्ही आमचे हित, क्षेम आणि निष्पापत्व आम्हाला द्या, अशी प्रार्थना ऋग्वेदातून पितरांना केली आहे. पितृपक्ष म्हणजे आपल्या नातेवाईकांचा ज्या तिथीला मृत्यू झाला आहे त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्या दिवशी त्या स्थितीला करण्याची आपली हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्व पूर्वजांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. या श्राद्ध पक्षात यमलोकातून आपले पितर म्हणजेच आपले मृत पूर्वज पृथ्वीवर आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत असल्याने हा पंधरवडा किंवा पक्ष पितृकार्याला योग्य समजला जातो.
भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. म्हणजे आपण या 15 दिवसात रोज श्राद्ध करावे असे शास्त्रात सांगितले आहे. परंतु जर रोज शक्य झाले नाही तर ज्या तिथीला आपल्या पितरांचा मृत्यू झाला आहे त्या तिथीला अवश्य न चुकता त्यांचे श्राद्ध करावे. या पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करणे विहित असल्याने या पंधरवड्यात पितृपक्षात शुभ कार्ये किंवा उत्सव न करण्याचा संकेत हिंदू धर्मशास्त्रात केलेला आहे. आपल्या पितरांबद्दल आदर बाळगणे, त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करणे आणि ते संतुष्ट होतील अशी कार्ये करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे असे धर्मशास्त्र सांगते. देवपितृकार्याभ्याम न प्रमदितव्यम, देवपितृकार्याभ्याम न प्रमदितव्यम म्हणजे देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपनिषदांचा आदेश आहे. महालय श्राद्धात म्हणजे पितृपक्षात आपल्या कुटुंबातील व्यक्तींचे पिंडरूपाने पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. यामध्ये आपले दिवंगत आई वडील, आजी आजोबा, सख्खे सावत्र भाऊ बहीण, काका काकू, मामा मामी, मावशी आत्या, सासू सासरे, व्याही विहीण आणि अन्य नातेवाईक या सर्वांना उद्देशून पिंडदान केले जाते. आपण अनेक गुरूंकडून आयुष्यभर काही ना काहीतरी शिकत असतो आणि काही लोकांना आपण शिकवतही असतो. त्यामुळे या निमित्ताने निधन पावलेले जे कोणी आपले गुरु आणि शिष्य आहेत त्यांचेही या पक्षात स्मरण करतात. तसेच आपले हितचिंतक, स्नेही, मित्र, अन्य आप्त आपल्या घरी मदतनीस म्हणून राहिलेल्या व्यक्ती, त्याचप्रमाणे आपल्या घरातील पाळीव प्राणी हे दिवंगत झाले असतील, म्हणजे मृत पावले असतील, तर त्यांचेही या काळात स्मरण केले जाते. याशिवाय जगाच्या पाठीवर दिवंगत असलेल्या आपल्या ओळखीच्या एवढेच नव्हे तर अनोळखी असलेल्या दिवंगत व्यक्तींनासुद्धा उद्देशून श्राद्ध केले जाते. यात म्हणजे श्राद्ध करताना, पिंडदान करताना जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतर मृत व्यक्तींच्या नावाचा उल्लेख करतात. श्राद्धामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार दिशांना चार धर्मपिंडे देण्याची विशेष पद्धत आहे. चार दिशांना मृत झालेल्या ज्ञात आणि अज्ञात जीवांसाठी यजमान हे पिंडदान करतात. या महालय श्राद्धात क्षणदान, क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, अग्निकरण, पिंडदान, विकिरदान, स्वधावाचन वगैरे विधी करावयाचे असतात. भाद्रपद अमावस्येला मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध असतेच, पण याशिवाय ज्यांचा मृत्युदिन आपल्याला नक्की माहीत नाही त्या सर्व पितरांचे श्राद्ध करण्याचा प्रघात आहे. तसेच महालयातील विशिष्ट तिथींना करण्यात येणारे श्राद्ध कोणत्याही कारणाने किंवा अडचणीमुळे राहिले असेल तर ते सर्व पितृ अमावस्येला करतात. पितरांच्या अंगात जिवंत मनुष्यांचे हित किंवा अहित करण्याचे अलौकिक सामर्थ्य असते. अशा प्रकारची कल्पना वेदांच्या काळी अस्तित्वात असल्याचे ऋग्वेदातील उल्लेखावरून आढळून येते. हिंदू धर्मशास्त्रानुसार आत्मा अमर आहे. श्राद्ध हा एक हिंदू धर्मविधी आहे आणि हा विधी प्रत्येक वर्षी आपल्या मृत व्यक्तींच्या स्मरणार्थ केला जातो.
आत्म्याच्या काही गरजा असतात, ज्या गरजा ते स्वतः पूर्ण करू शकत नाहीत. अशावेळी मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी श्राद्ध केल्यास ते त्यांची गरजा पूर्ण करू शकतात. श्राद्ध करताना आत्मा तेथे उपस्थित राहून ते त्यांच्या नातेवाईकांना आशीर्वाद देत असतात. श्राद्धाचे विविध प्रकार आहेत, ते आपण आता पाहूया. अविधवा नवमी श्राद्ध. अविधवा नवमी श्राद्ध. भाद्रपद वद्य नवमीला अविधवा नवमी असे म्हणतात. या दिवशी अहेवपणी म्हणजे पती जिवंत असताना मृत झालेल्या सौभाग्यवती स्त्रीचे श्राद्ध करण्याचा किंवा सवाष्ण स्त्रीला भोजन घालण्याचा प्रघात आहे, म्हणजे परंपरा आहे. गुजरातमध्ये या नवमीला डोशी नवमी असे म्हणतात. दुसरं आहे आत्मश्राद्ध. आपण जिवंत असताना गया येथे जाऊन स्वतःच स्वतःचे केलेले श्राद्ध म्हणजे आत्मश्राद्ध. संन्यासी लोकांना संन्यास दीक्षा घेण्यापूर्वी त्यांच्याकडून हे श्राद्ध करून घेतले जाते. तिसरा प्रकार आहे काम्य श्राद्ध, म्हणजे एका विशिष्ट फळाच्या प्राप्तीच्या इच्छेने केले जाणारे श्राद्ध. चौथा प्रकार आहे घृत श्राद्ध. याला यात्रा श्राद्ध असेही म्हणतात, कारण हे श्राद्ध यात्रेच्या काळात केले जाते. यावेळी ब्राह्मणाला काही प्रमाणात तुपाचे दान केले जाते, म्हणून याला घृत श्राद्ध म्हणतात, कारण घृत म्हणजे तूप. पाचवा प्रकार आहे चटश्राद्ध. श्राद्धासाठी ब्राह्मण न मिळाल्यास दर्भावर त्याचे आवाहन करून जे श्राद्ध केले जाते ते चटश्राद्ध. सहावा आहे तीर्थश्राद्ध. गया, प्रयाग, काशी, हरिद्वार इत्यादी तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी आणि पवित्र समजल्या गेलेल्या नद्यांच्या संगमस्थानी आपल्या पूर्वजांसाठी केलेल्या श्राद्धाला तीर्थश्राद्ध म्हणतात.
सातवं आहे दैविक श्राद्ध, म्हणजे देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी केले जाणारे श्राद्ध. आठवं आहे नित्य श्राद्ध, दररोज करावयाचे पंचमहायज्ञ, दिवंगत पूर्वजांचे स्मरण, तसेच अमावस्या, अष्टका या दिवशी केले जाणारे श्राद्ध. नववा प्रकार आहे नैमित्तिक श्राद्ध, काही विशिष्ट निमित्ताने जे श्राद्ध केले जाते त्याला नैमित्तिक श्राद्ध असे म्हणतात. उदाहरणार्थ अक्षय तृतीया या दिवशी केलेले श्राद्ध. दहावा आहे पुष्टी श्राद्ध. पुष्टी श्राद्ध म्हणजे आपले शरीर स्वस्थ राहावे आणि धनवृद्धीसाठी जे श्राद्ध केले जाते त्याला म्हणतात पुष्टी श्राद्ध. 11 प्रकार आहे हिरण्य श्राद्ध. जेव्हा श्राद्ध करणारा मृत व्यक्तींच्या आत्म्याला शिजवलेले अन्न देऊ शकत नाही तेव्हा त्याला हिरण्य श्राद्ध म्हणतात. अशा वेळी म्हणजे हे श्राद्ध करताना श्राद्ध करणाऱ्या ब्राह्मणाला दूध, केळी, साखर आणि दक्षिणा दिली जाते. 12वा प्रकार आहे शुद्धी श्राद्ध. एखाद्या पापापासून प्रायश्चित्त घेण्यासाठी शुद्धी श्राद्ध केले जाते. म्हणजे आपल्या हातातून जर एखादे पाप अनवधानाने जरी घडले तरी देखील त्याचं प्रायश्चित्त म्हणून जे श्राद्ध केले जाते त्याला शुद्धी श्राद्ध म्हणतात. या श्राद्धामध्ये ब्राह्मण भोजन घालणे हे महत्त्वाचे आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कृपेने आपण लहानाचे मोठे झालो, आपल्या कल्याणासाठी ज्यांनी स्वतःच्या स्वार्थाचा त्याग केला त्या पितरांचे आपल्यावर अपरिमित ऋण आहेत. एखाद्या मनुष्याने निस्वार्थ भावाने आपले काही काम केले, आपल्यावर काही उपकार केले तर आपण त्याचे ऋणी झालो असे म्हणतो. मग आपल्या पितरांनी आपल्यावर असंख्य उपकार केले आहेत. ते तृप्त होतील, आपले पितर संतुष्ट होतील अशी कर्मे करणे हाच पितृऋणातून मुक्त होण्याचा उपाय आहे. विविध ऋणातून मुक्त होण्याचा या दिवसातच प्रत्येकाने विचार करायचा आहे. एवढेच नाही तर आपल्यामध्ये हे ज्ञान येतात ते दुसऱ्यालाही द्यायचे आहे. पण आज तर सर्वत्र अशी परिस्थिती आहे की सर्व श्रद्धेचे श्राद्ध करून बसले आहेत. परिणामतः मानव जीवनाचे संबंध भावनाशून्य, ममत्वरहित आणि यांत्रिक बनले आहेत. चार्वाकाच्या परंपरेतील लोक आजही श्राद्धाची मस्करी करतात, टिंगल उडवतात. ते मानव जीवनाचे खरे मर्म समजू शकले नाहीत. चार्वाक मनुष्य जीवनाचे खरे रहस्य काय ते समजू शकले नाहीत. पश्चिमेच्या चष्म्यातून पूर्वजांना पाहणारे पूर्वजांचे हृदय कसे बरे समजू शकणार? ते म्हणतात, येथे पृथ्वीवर ब्राह्मणांना खाऊ घातलेले पितरांना जर पोचत असेल, हे कसं काय शक्य आहे? पितर निघून गेले, पूर्वज निघून गेले आणि तुम्ही हे काय करता? त्यांच्या नावाने तुम्ही श्राद्ध करता, ब्राह्मणांना खाऊ घालता. तर मुंबईत खाल्लेले दिल्लीला राहणाऱ्याला का बरे पोचत नाही? असे त्यांचे तर्कज्ञान आहे, असा त्यांचा प्रश्न आहे. पण या तर्कज्ञानाला, या प्रश्नाला उत्तर असे आहे की भारताच्या बँकेत भरलेला पैसा परदेशात तेथील चलनात प्राप्त होतो. मुंबईच्या स्नेहाचा आवाज टेलिफोनवर, आजकाल मोबाईलवर तसाच्या तसा कलकत्त्याला ऐकू येऊ शकतो. तर मग भक्तिभावाने, शुद्ध अंतःकरणाने आणि अनन्य श्रद्धेने केलेले श्राद्ध मंत्रशक्तीच्या बळावर पितरांना तृप्ती देते, पितरांना संतुष्ट करते. ही साधी गोष्ट आधुनिक चार्वाकांच्या डोक्यात का बरे उतरत नाही, हा एक प्रश्नच आहे.
त्यांच्या या भ्रांत आणि चुकीच्या समजुतीला दूर करून कृतज्ञ बनत चाललेल्या या सर्वांना कृतज्ञ बनवण्याचे काम आपल्यासारख्या समजदार, ज्ञानी, हुशार लोकांचे आहे. ते करण्यासाठी प्रभूने आपल्याला शक्ती द्यावी हीच प्रार्थना करून आपण आजच्या भागाला या ठिकाणी पूर्णविराम देऊया.